तुम्हीच फोन केलता काय मामा? ज्येष्ठ नागरिक, शेळकेवाडी, छत्रपती शिवाजी चौक, शेळकेवाडी. काय आजी काय म्हणाल्या? कागदात गेलंय.
हा या या कागदापासून गेले, त्या डबड्यापासून, त्या डबड्यापासून आत गेले.
आजोबा आणि आजी तुम्ही दोघंच आहे सर राहिला. बंड्या फाकड्याचं कोण पाहुणं? बंड्या फाकड्याचं.
म्हणजे ते आत्माराम पाकडे.
हा हा.
आणि त्या तळ्याखाली एक आमची धोडी दिल्या, लेकीची लेक.
ओळख सांगितली म्हणून मी लगेच आलो पळत, थांबलो नाही.
हे बघ, इथं मी इथं बसलो होतो फक्त.
हा.
आणि ते डबा नाही का डब्याच्या ह्या इथं बघायला.
तिथनं बाहेर आला आणि आत गेला.
नाही नाही, ते त्याला काय बेंडकुळी काय होती त्याने खाल्ले.
बाहेर आलेलं काय ठेवणार?
मी माझी नजर एकदम गेल्या. मी म्हटलं राम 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 राम. मी जोरात राम राम म्हटलं, बायको उठून आली ती बी लागली म्हणायला राम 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 राम.
लगेच.
अहो, हाले ना.
दोघांनी राम राम म्हटल्यावर गेलंच. गाव येतं, ज्येष्ठ नागरिक आहेत, जुनी माणसं आहेत, त्यांना माहीत नाही सापाला कान नसते. आणि तो साप त्या कागदाखाली मी रेस्क्यू करतोय. पहा या आजोबा.
तिकडून बघा.
डबड्यापासून बघा. कागद टाकावर.
तुम्ही पोर नाही तेव्हा कोणी तिकडे बाहेर निघतोय. मामा एक जण भैया तू इकडे रे, तिकडे धर ती शेंडा टाक इकडे कागद धर, उचल ते सगळं येतोय वडत.
हे जो वास करा शिकन तिकडे काका पलटी मारा.
ते इथंच जाऊन बसला ते.
कुठल्या इटत?
इथे इथं आहे ते ह्याच्यात.
ह्याच्या खाली इटा आहे त्या.
मग काय आहे?
मग इथं दाखवून का ठेवली त्या?
इटा का दाखवून ठेवलं त्यामुळे
ऊन लागतंय विटाला. तिकडल्या तिकडल्या साईडला वाटतं.
ते धरतो इकडे धर भैया, मी तिकडे धरतो. धरा मावशी. हा ना इकडे.
अहो काय?
ते मऊ काय लागतं.
हाय हाय जो हाय खाली इथं हाय ओढा ओढा.
तोरण माग सरा.
नाग आहे नाग आहे.
नाग आहे गो बाई.
येऊ आहे.
बघा बघा. सरा हे पोरांना लांब व्हा. हा, पोरांना लांब. इकडे जा.
केवढा बघा की.
मोठा आहे राव.
सरका की माग जरा.
मित्रांनो, हा ठेवलेला मोठा असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे.
किरकोळ खाल्लं.
आणि अभिनंदन आजोबांचं आणि आजीचं राम राम म्हणल्यावर हा गेला. आता जातोय का आजोबा? म्हणा राम राम दोघं पण.
काय जातोय आता ते?
काय धरण्याचं काय म्हणतोय?
आता काय देतो बिचारा?
हा, आणि त्या विटा का झाकून ठेवलायसा?
आता विचार काय? हो.
हा,
विटा विटा झाकून ठेवलेलं म्हणताना तरी सापडला.
किती मोठा नाग आहे बघा, एकदम मोठा आहे.
हा हा लोकांना हा
अशा अडखळ केली की आजोबा साप येणारच ना.
हा, ती काढून टाकतो.
कागद झाकल्यामुळं ना, अडखळ केल्यामुळं आलाय. आणि आजी किती मोठा आहे बघा.
बाबा काय, अरे आम्हाला काय केलं नाही तर तुझं तर काय ते सोड.
आजी भरणी आणा मोठी प्लास्टिकची भरणी कोणाच्यातली तर. ये भैया जवळ. मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण मोठाच्या मोठा बिग साईजचा साप आहे आणि अशी अडखळ निर्माण केली. आजोबा आणि आजी दोनच ज्येष्ठ नागरिक होते शेळकेवाडी गावामधले. त्यांना आदळात आला, तिथं नाग आलेला होता. हा बेडूक खाऊन सेफ जागेला बसलेला होता. मानवी वस्तीपाशी अडचण झाली की साप येतात बेडूक उंदीर खाण्यासाठी प्रत्येकाने. शेळकेवाडी गाव हे भारतातल्या चार विषारी सापापैकी जे फुरशे साप आहे त्याचं हे गाव आहे. या गावात भरपूर प्रमाणात फुरशे साप आहेत. तरीही आज बऱ्याच दिवसातून न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जो नाग आहे तो आलेला आहे. किती मोठा बघा, बिग साईजचा हा नाग आहे, सुंदर असा नाग आहे.
ओय भाऊ, धरा की.
काय धरा की
येईल इकडं, तोंड इकडे करायला लागली ती.
खाली बस घेऊन देत
नाही बाबा. शांत केले तुम्ही, ठीक आहे.
राम राम म्हणायचं. आजीनं आजोबांनी शिकवलंय ना आपल्याला. आजोबा काय उडकालाय? बरणी भरणी एखादी बॉटल आणा आजी, त्यात राहत नाही, मला चावेल. आणि मी बी तुमचा पाहुणाच आहे, आकड्या बंड्या भावकीतला. जरा आणा मोठी बघून आणा, जेवढी आहे तेवढी आणा. त्या टिक्क्यात नाही तो बसत. काय तर त्याला घालण्यासारखा आणा प्लॅस्टिकचा. बिग साईजचा आहे ना रे भैया मोठा.
मग काय,
शेळकेवाडीत कोणी म्हणायचं नाही फुरशेच आहे, असे पण वस्ताद आहेत.
वस्तादांचा वस्ताद आहे, वस्ताद आहे.
वस्तादच आहे हा, किती मोठा वस्ताद आहे पण.
हिंद केसरी वस्ताद आहे ह्यो.
हा, हिंद केसरी. हो आजोबा, चांगलं तुम्ही बारका साप मला धरायला लावलाय, लांबडं धरणार म्हणून.
आता काय या बिचाऱ्याला आम्हाला काय केलं नाही बरं बिचाऱ्याला.
हा, तुम्ही रामराम म्हणल्यामुळं थांबलाय बघा.
तेवढ्याच बसते.
आजोबा, सापाला कान नसतेत,
अजून मोठी लागते भरणे.
कान नसते तुझे.
कान नसतेत सापाला, पण रामनामात ताकद निभार आहे, काही पण रोखलं जाईल.
हा.
समुद्रात दगड तरला त्या राम लिहून टाकलेला.
तेवढ्याच कसं बसतो बुवा? मोठा आहे ती.
नाही, याच्यात बसणार नाही.
आजी लांबडा येते, कसं बसेल?
गडा देऊ का गडा?
हा घडा द्या, घडा द्या, नाही घडा द्या, काहीतरी द्या.
अहो घडा म्हणजे जो हे म्हणते कैशी कैशी चालत नाही, कैशी किती चालत्या?
काय गारुडी घालते की आपल्याला चालत नाही बे.
अजून एक घडा.
घडा आला.
शांत केला, आता काय होत नाही तिला.
त्या जागी घालून मी कळशी घेऊन गोत घेऊन कुठं जाऊ? बायकोला पाण्याला आला
बेडा खाल्लं म्हणतात ते जाग्यावर.
आम्ही घेऊन जाऊ.
आला. काल पण कर्नाटकात कळशीतच साप घातलाय भैया, आणि आज पण आलाय.
होय काय?
ज्येष्ठ नागरिकांनी कळशी दिलेले साप घालण्यात. काही भैया, भैया जवळ ये.
थांबा थांबे.
बरणी आहे का तुझ्याजवळ? नाही माहित आवली नाही मग.
का जातोय बघ साप. आणि आजोबा पहिली लोक कळशीतच घालत होते साप, आणि ज्येष्ठ नागरिकांनी कळशी सापाला दिल्याबद्दल अभिनंदन. बायको खुश होईल, रोज मी 10 साप धरतोय, बायकोलाही खुश होईल, 10 घागरी आणा म्हणणार रोज लोकांच्यातल्या तालुक्यातल्या गोळा करून.
ते बिचाऱ्यानं आम्हाला काय केलं नाही बरं का भाऊ.
तुम्ही राम राम म्हणला ना आजोबा. एक ज्याच्या गळ्यात विठ्ठलाची माळ आहे, मी पण माळकरी सांप्रदायिक आहे, त्याला काय वाईट काळ येतोय?
राम राम.
विठेवरला तिथं सातत्यानं उभा आहे.
मी राम रामच म्हणतो. ऊन पडले ना त्याच्याने ते निघा.
हा उन्हानं साप बाहेर निघाल्या. मोर एक पाण्यात पडलाय विहिरीत जाधववाडीत, तो काढायला जायचा.
बरणी बरणी
भरणी आहे का भरणी? मोठी भरणी आहे का?
राम राम म्हणा, जातोय बघूया.
राम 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 राम. बाहेर निघायला लागलं राम राम म्हणला. काय ते बेडा खाल्ले राहो.
त्याला झाकायला काहीतरी आणा, त्याच्यावर आता काय बांधायचं मी? हसतेल ना रे भैया, मी कळशीत का साप नेल्यावर रोज 10 घागरी, रोज किती घागरी?
हॅलो
10.
फडकं द्या फडकं आजोबा बांधायला. आजी तुम्ही दार का सारखं लावालाय आत जाईल म्हणून?
हॅलो. हा नाही तर सडकला आलो जायला जायला.
आजीचा सत्कार केला पाहिजे.
हे साप धरलाय मोठा लाट पारू मावशीच्या घरापाशी.
आणि पारू मावशी प्रत्येक मिनिटाला ती करत्या, काय करत्या?
हा
दार लावत्या.
भाजी करून आणा. आणता काय घराकडे मग खाली.
जमलं की.
घ्या घ्या, थांबलो ब्रिजमध्ये. गाडी नाही अजून आली, गाडी 1 वाजता येणार आहे म्हणून.
बायको मात्र माझी खुश होणार.
हा.
काल आम्ही कळशी घेतली आणि तिथं नेली पुढं, चांगली भरणी घेतली आणि तिथंच फेकून दिली स्टीलची.
ठेवा.
ज्येष्ठ नागरिक आहेत शेळकेवाडीचे, त्यांनी कागद झाकलेला होता, त्याच्या खाली नाग विषारी आलेला होता, तो सुरक्षित रेस्क्यू केला. सर्पमित्र या नात्यानं मी त्याला सोडेन, पण असे ज्येष्ठ नागरिक जे आहे, आपल्या देशाची संपत्ती, त्यांनी दोघंच घरी आहेत, व्यवस्थित सुरक्षित पाहून सर्पमित्राला बोलवून, दुसऱ्याला फोन करून, लांबडा आलंय लांडा काही माहीत नाही, कसं पण रिक्वेस्ट करून मला बोलवून त्यांनी सुंदर असा जो चार भारतातल्या विषारी सापापैकी एक नाग आहे, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं, असा साप वाचवल्याबद्दल त्या आजोबांचं आणि आजीचं मी मनापासून धन्यवाद करतो. आणि मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. कर्कट आता काय अडचण नाही इकडे.